आज मी एक नवीन गोष्ट ट्राय केली. श्रावण सुरू झाला होता म्हणून म्हटलं की चला दिवसभर फक्त दूध आणि फळांवर राहून बघू, काही फरक पडतोय का वजनात आणि एनर्जीमध्ये. तसं ठरवल्याप्रमाणे मी सकाळी नाश्त्यात घेतली ही फळं. हो, पण मी त्या अगोदर सकाळी दोन ग्लास कोमट पाणी प्यायले होते बरं का, फक्त ते दाखवायचं राहिलं. त्यानंतर जेवणाच्या वेळेत मी घेतलं होतं एक ग्लास दूध आणि दोन खजूर. आणि मग गेले मुलांच्या शाळेत पी टी एमसाठी. आज माझ्या मोठ्या मुलाच्या शाळेत पी टी एम होती. नवीन शाळा, नवीन टीचर्स, त्याला जितकं नवीन वाटू शकतं तितकंच सगळं वातावरण मलासुद्धा नवीन वाटत होतं. इतकी मोठी स्कूल, इतके सगळी मुलं, इतके सारे टीचर्स आणि इतकी मोठी ती शाळा बघून मी सुद्धा थोडा वेळ भारावले. ॲडमिशनच्या वेळेला पाहिलेली शाळा आणि आताची शाळा बराच फरक होता. आणि दादाला छोट्या छोट्या गोष्टींवरून मिळालेला ओरड्याचा आनंद याच्या चेहऱ्यावरही दिसत होता. त्याला किती मजा येत होती बघा, दादाला ओरडा मिळाला ते बघून. आणि मग संध्याकाळी मी घराला घेतले कॅरेमलाइज्ड मखाने. माझ्यासाठी नाही बरं का, माझ्या छोट्या मुलासाठी, कारण त्याला मखाने फार आवडतात. पण तो फक्त रोस्ट केलेले मखाने खातो म्हणून म्हटलं यावेळेला असे ट्राय करू. पण काय, एवढी सगळी केलेली मेहनत पाण्यात गेली. पठ्ठ्याने एक मखाना तोंडात घातला नाही, कारण त्याचा रंगच त्याला आवडला नाही म्हणे. रंगावरूनच असं त्याला वाटत होतं की ते कडू लागतील. त्याला किती समजावलं, अरे बाळा छान झाले असतील, पण नाही. आणि मला काही ते खायचे नव्हते, त्यामुळे मी संध्याकाळी घेतलं होतं नारळ पाणी आणि एक केळ. आणि दिवसभरात मी एवढं पाणी संपवलं होतं आणि संध्याकाळी इतकी भयानक भूक लागली होती की ताटाची मांडणी करायची सुद्धा इच्छा नव्हती. आणि मग संध्याकाळची ही सगळी कामं आटोपली, पाण्याचा डेरा भरून ठेवला आणि ही सगळी कामं आटोपता आटोपता मला रात्रीचे झोपायला वाजले अकरा. आता कशी मी सकाळी उठून व्यायाम करणार? चला बाय.